नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आपला पदवीधर नेमणुकीसाठी ज्या काही प्रश्न एका शिक्षकांनी मला कमेंट बॉक्समध्ये विचारले त्या प्रश्नाची उत्तरं आपण या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न तुमचे सुद्धा असू शकतात. या प्रश्नांकडे वळण्यापूर्वी आपण जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर बघा मित्रांनो, हा प्रश्न या शिक्षकांनी मला विचारला होता की पदवीधर नेमणुकीसाठी शिक्षकांनी अर्ज करावा का? मुळात मित्रांनो, संकल्पना समजून घ्या की पदवीधर शिक्षकाचं प्रमाण हे तेहतीस टक्के असते की जे सहा ते आठला त्या ठिकाणी लागू होत असते. तर हे तेहतीस टक्के प्रमाणात ते पद तुमच्याजवळ रिक्त असायला पाहिजे, ही मूळ गोष्ट या ठिकाणी आपण लक्षात घेतली पाहिजे. तर या शिक्षकांनी मला प्रश्न विचारला होता की पदवीधर नेमणुकीसाठी शिक्षकाने अर्ज करावा का? तर मित्रांनो, अर्ज केल्याशिवाय वरिष्ठ कार्यालय पुढील कारवाई करत नसते, त्यामुळे अर्ज करणे ही आपली जबाबदारी त्या ठिकाणी असते, करिता आपण अर्ज हा केलाच पाहिजे. पदवीधर सेवा ज्येष्ठता यादीप्रमाणे कार्यालयाने प्रस्तावित मागावेत का? हा दुसरा प्रश्न या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मला होता. तर मित्रांनो बघा, या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्याला असं म्हणावं लागेल की सेवा ज्येष्ठता यादी ही मुख्य असतेच. कुठल्याही पदोन्नतीसाठी सेवा ज्येष्ठतेचाच विचार केला जातो, त्यामुळे सेवा ज्येष्ठता यादीप्रमाणे संबंधित कार्यालय तुमच्या अर्जावर विचार करेल, त्यामुळे सेवा ज्येष्ठता यादी ही मुख्यच या ठिकाणी आहे, त्यामुळे सेवा ज्येष्ठता यादीप्रमाणेच ती कारवाई त्या ठिकाणी होणार आहे. पुढील प्रश्न यांनी विचारला होता की निवड श्रेणी घ्यावी की पदवीधर हे शिक्षकांनी ठरवावे का? तर बघा मित्रांनो, हा प्रश्न स्वतःचाच आहे. निवड श्रेणी किंवा पदवीधर श्रेणी घेताना हा त्या शिक्षकाच्या इच्छेचा प्रश्न आहे, त्याला निवड श्रेणी घ्यायची आहे की पदवीधर, का निवड श्रेणीसुद्धा त्या ठिकाणी वीस टक्के एवढ्या प्रमाणात असते, शैक्षणिक पात्रता त्या ठिकाणी आवश्यक असते व तेवढे त्या वरिष्ठ वेतन श्रेणीतील शिक्षक वीस टक्केच्या प्रमाणात त्या ठिकाणी मिळते, त्यामुळं कोणती घ्यावी हे शिक्षकांनीच ठरवलं पाहिजे. पुढील प्रश्न यांनी विचारला होता की निवड श्रेणी दिलेल्या शिक्षकाला पदवीधर श्रेणी द्यावी का? तर मित्रांनो बघा, निवड श्रेणी ह्या विषय झाला तुमच्या चोवीस वर्षाच्या सेवेसंदर्भात आणि पदवीधर श्रेणी हा विषय तुमची सेवा ज्येष्ठता, तुमची शैक्षणिक पात्रता या संबंधी आहे. जर एखाद्या शिक्षकाला निवड श्रेणी दिल्या गेली असेल आणि नंतर जर त्यांना पदवीधर वेतन श्रेणीचं जर पदोन्नतीची संधी आली असेल तर त्यावेळेस त्या शिक्षकाला पदवीधर श्रेणी या ठिकाणी देता येते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे पाहिजे. पुढील प्रश्न या ठिकाणी त्यांनी विचारलेला आहे की बारावी या शैक्षणिक पात्रतेवर विज्ञान विषयाच्या संवर्गात पदवीधर म्हणून नियुक्ती दिल्यास किती दिवसात पदवी प्राप्त करणे आवश्यक आहे? बघा मित्रांनो, पदवीधर शिक्षकाला पदवी प्राप्त केल्याशिवाय पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती देताच येत नाही.
परंतु आपल्या स्थानिक समायोजनामध्ये एखादा जर बारावी सायन्स शिकलेला शिक्षक असला तर त्याला सहा ते आठचं काम त्या ठिकाणी देण्यात येऊ शकते. ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. जर तुम्हाला पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती पाहिजे असेल तर त्यावेळेस तुमचं संबंधित विषयाच्या संबंधित विषयाची तुम्ही पदवीधर असणे आवश्यक आहे व सोबत तुमचं बी एडही असणं आवश्यक आहे. हे होते मित्रांनो या शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. करा चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.